मी <clears throat> Shrikrishna Ramchandra Sawant. माझा डायबिटीस मला आहे 17 ते 18 वर्ष होऊन गेले. मला 17-18 वर्ष होऊन डायबिटीस झालं. नंतर मला एके ओळखीवर सांगितलं, मला एका माणसाने करुणा कदम आणि दीपा मिस्त्री यांचा नंबर दिला. ते नंबर देऊन मी त्यांना फोन केला. त्या घरी आले. मला घरी येऊन मला डेमो दिला. दोन मिस्त्री मॅडम, दीपा मॅडम, मिस्त्री मॅडम आणि करुणा कदम मॅडम, या दोघांनी मला हे दिलं, डेमो दिला. डेमो देऊन मला सांगितलं, असं असं एक औषध आहे, गोळ्या आहेत आयुर्वेदिक आणि आयुर्वेदिकच तेल आहे जखमेचं, जखमेला लावा आणि ते गोळ्या सकाळी अनशीपोटी गरम पाणी घ्या आणि ते अनशीपोटी गोळी घ्या आणि ही संध्याकाळी हे गरम पाणी गोळी घ्या. तर मग मी घेतली. नंतर माझ्या रक्त पायातून रक्त येत होतं 17 ते 18 वर्ष आणि आता मी ते औषध लावल्याबरोबर रक्त बंद झालं, बंद झालं आणि मी गोळ्या घेतल्यानंतर थोडा मला फरक पडला. हेच मी प्रोडक्ट चालू ठेवणार आणि हे करणार. ते सांगितलं मी दीपा मॅडमला. Thank you.